हॅलो, आज आम्ही कुठे आलो आहोत? तर आम्ही आलो आहोत kutch darbarमध्ये. Kutch darbar हे ghodbunder रोडवर, ठाणे ghodbunder रोड जो आहे तिथे एक फेमस हॉटेल आहे. ढाबा ढाबा कम हॉटेल आहे ॲक्चुअली. तर आम्ही आलो kutch darbarमध्ये. आतमध्ये एंट्री केली आम्ही. तिथे गेल्यानंतर एक राजस्थानी जसा लूक असतो ना, तसा लूक त्यांनी दिला होता.
झालंय.
ॲक्चुअली पावसामुळे थोडंसं डॅमेज झालेलं त्यांचं आणि थोडंसं चिखल वगैरे पण होता, पण ठीक आहे. वस्तू कशाही असला तरी त्याच्यामागची मेहनत आम्हाला दिसत होती. तर आम्ही एंट्री केली होती तिथे खूप सारे त्यांनी फोटोशूटसाठी थीम्स केल्या होत्या, ज्या राजस्थानी असतील. तिथे आम्ही फोटोशूट केले, आतमध्ये एंट्री केली. तर एंट्री केल्यानंतर तिथे बुफे पद्धत होती. तो आम्हाला सगळं सांगत होता, की काय-काय जेवण आहे. बुफे पद्धतमध्ये नाश्त्यामध्ये त्यांनी पाणीपुरी ठेवलेली, जी अनलिमिटेड होती.
हमारा प्रिय
तर पाणीपुरी एवढी टेस्टी होती ना, मी तर खूपच ताव मारला पाणीपुरीवर. नंतर होतं गरम-गरम व्हेज सूप.
ये अपना सूप,
ॲक्चुअली हे व्हेजच आहेत kutch darbar, तर तुम्हाला सगळे इथे व्हेजच आयटम मिळणार.
ये जैन,
तर 2 प्रकारचे व्हेज होते. एक जैन व्हेज सूप होतं आणि एक नॉर्मल व्हेज सूप.
ये रघुवर,
तर ते पण खूप टेस्टी होतं.
ये अपना दाबली मसाला, ये अपना रघुवर,
kutchची दाबेली होती तिकडे, जे तिकडे गरम-गरम बनवून लगेच सर्व्ह करत होते.
ये अपना जैन रघुवर दोनों है।
तर हे होतं आपलं नाश्त्याचे प्रकार. सुबकमध्ये त्यांचे चटणी होत्या. चटणी, सलाड काउंटर होतं. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे छुंदा होता, मिरचीचं लोणचं होतं, टोमॅटो, गाजर, काकडी हे सगळं त्याने ठेवलं होतं.
ये सलाद पेड़ा, टमाटर, काकड़ी, मैंगो,
तर हे सगळं अनलिमिटेड होतं. त्यानंतर जेवणाच्या काउंटरच्या इथे आम्ही गेलो. तिकडे पाहिलं तर तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या आणि हे स्वीट जे दाखवते तुम्हाला मी, ते ॲक्चुअली ना बेसनाचं हलवा होता डाळीच्या पिठाचा.
ये आपको
हे जलेबी होती गरम-गरम ते आम्हाला काढून देत होते.
अपना जलेबी के साइड जलेबी,
नंतर होतं इथे व्हाईट कलरचा ढोकळा.
ढोकला, वाइट ढोकला,
नंतर भाज्यांमध्ये होतं पनीर पसंदा.
ये पनीर पसंद है,
त्यानंतर होतं मिक्स व्हेज भाजी. त्यानंतर होतं कांदा आणि बटाट्याची भाजी, कांदा बटाटा भाजी असं म्हणायला तो.
वेज कढ़ाई, देसी कांदा बटाटा,
नंतर भेंडीचं भरली भेंडी होती त्यांच्याकडे आणि हे होतं शेवयाची भाजी, शेवची भाजी असते तशी.
भिंडी समारिया, सेव टमाटर,
तर हे होतं भाज्यांमध्ये. नंतर आम्ही गेलो खिचडी कट्टामध्ये.
सेव टमाटर.
तर तिथे होती आम्हाला कढी.
गुजराती कढ़ी,
राजस्थानी कढी जी खूप सुंदर बनवली होती, खूप टेस्टी होती. हे दाल होती.
अपना दाल खिचड़ी,
त्यानंतर होतं एक असं आमटी टाईप प्रकार होता त्यांचा, दाल फ्राय सारखा, थोडा स्पायसी होता.
दाल फ्राई,
जिरा राईस आहे, पापड आहे, दाल खिचडीही होती.
जीरा राइस है,
नंतर हे आहे रोटी काउंटर.
अपना पापड़।
तर त्यांनी आम्हाला गरम गरम रोटी बनवून परोसल्या, ज्याच्यामध्ये आपण घी लावून खाऊ शकत होतो.
एक मिनट रुको, एक मिनट रुको तो बना के रखे, एक बना एक
तर मला म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ शूट करत होते तेव्हा म्हणाला, थांबा मॅडम, मी तुम्हाला फुलका बनवूनच दाखवतो, ते पण तुम्ही शूट करा. म्हटलं ठीक आहे, ओके. मग मी थोडं थांबले त्याने फुलका शेकेपर्यंत.
आ रहे हैं।
तर त्याने आम्हाला फुलका शेकवून दिला, छान दाखवलं की मी असं करतो गरम गरम. म्हटलं ओके. मग इकडे ॲक्च्युली गूळ आणि घी ठेवलं होतं. तर राजस्थानी त्यांच्यामध्ये ॲक्च्युली अशी पद्धत होती की चपाती गरम गरम, त्याच्यावर थोडंसं गूळ आणि घी लावून ते खायचं असतं. हे बघा, गूळ आणि घी. तुम्हाला जेवढं घी लावायचं तेवढं कमी जास्त तुम्हाला आपल्या मर्जीप्रमाणे लावू शकतो.
रोटी के साथ खाते हैं.
और ये अपना
नंतर होतं डोसा काउंटर.
घी.
डोसा काउंटरवर आलो, तोही म्हणाला मॅडम मी डोसा बना के दिखाता हूँ. म्हटलं ठीक आहे, बनव. मग डोसा बनवला त्याने मस्त गरम गरम. तो पण एक छान बनवत होता डोसा काउंटर. त्याच्याबरोबर त्याने आपल्याला चटणी ठेवली होती. त्याच्यामध्ये पण त्याने मसाला डोसा बनवला होता. तो अप्रतिम होता, टेस्टी होता. कारण आम्ही सगळेच पदार्थ तिकडे टेस्ट केले. चटणी तर डोसाची एकदम अप्रतिम बनवलेली होती. तर आम्ही डोसा विथ चटणी असा छान ताव मारला होता. नंतर पुढे गेल्यानंतर मग हे असे बुफे काउंटर लावले होते. मग नंतर आम्ही पुढे गेलो. तिथे तो म्हणाला, तुम्हाला जेवायचं तर अनलिमिटेड जेवा, आमचा आतमध्ये AC counter आहे. तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे चला, मग आपण AC मध्ये जाऊ म्हटलं.
हाँ.
आतमध्ये गेलो AC मध्ये आणि आपलं बुफे पद्धत आपणच वाढून घेऊन आम्ही तिकडे आमचं ताट घेऊन गेलो आणि छान जेवलो.
नाही आहे ते बरोबर.
नंतर त्याने आम्हाला सर्वही केलं, जे काही पदार्थ आम्हाला एक्स्ट्रा लागत होते. सर्विंग करून आम्ही मनसोक्त तिकडे जेवलो. आणि मी एक एक पदार्थ खरं टेस्ट करून बघत होते की खरंच काय टेस्ट आहे त्यांच्या. तर मला खूप टेस्ट आवडली त्यांची. त्यानंतर त्यांचं ताक, येस, ताक तर खूप अप्रतिम होतं. मी जवळजवळ 3 ते 4 ग्लास ताकच प्यायले. म्हणजे एवढं छान, अजिबात आंबट नाही, गोड नाही, काही नाही. त्यांच्याप्रमाणे त्यांनी एकदम मस्त ताक बनवलं होतं. नंतर मी म्हणाले, आमच्या इथे मेहंदीसुद्धा आम्ही काढून देतो फ्रीमध्ये, म्हणजे जेवढे आपण पैसे भरलेले असतात ते त्यांचे 550 रुपीज weekdays आहेत आणि 650 weekend आहेत. तर इथे मी मेहंदी सुद्धा काढून घेतली, जे त्याच त्यांच्या कॉस्टिंगमध्ये इन्क्लुडिंग आहे. तर म्हटलं चला एक हातावर मेहंदी काढून घेऊ. आणि नंतर सात्विकला पॉट मेकिंग करायचं होतं, तर पॉट मेकिंग सुद्धा इन्क्लुडिंग आहे त्याच फीजमध्ये.
बनव. एक मिनिट, वही बनव.
तर आम्ही पॉट मेकिंग मी सात्विकलाही करायला सांगितलं, मी स्वतःही केलं. तर त्याचे सुद्धा एक सेपरेट सेपरेट शॉर्ट्स मी अपलोड करेन लवकरच, ते तुम्ही पहा पहा.
काय बनायचं आधी विचार.
तर त्याला जमत नव्हतं ॲक्चुअली सात्विकला आधी बनवायला, कसं बनवायचं म्हणून ॲक्चुअली तो असं प्रेस वगैरे करून करत असल्यामुळे ते थोडंसं तुटत होतं. पण नंतर मग त्याला थोडं गाईड केलं, जो तिकडे पॉटर होता त्याने, तर मग त्याने तिकडे व्यवस्थित अशी वाटी टाईप पणती बनवली होती आणि त्याला ते नंतर फायनली जमलं.
दाबू नको जास्त.
त्याला आनंद झाला की आपण काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स केलं. तर चला, खूप छान वाटलं हे पण एक्सपिरियन्स घेऊन. नंतर आम्ही पुढे गेलो आणि नंतर मग मस्त तिकडे फोटोशूट करत बसलो. एक रात्री 10, 10:30, 11 वाजले होते आम्हाला हे सगळं करेपर्यंत. फोटोशूट केलं, थोडा पाऊसही रिमझिम रिमझिम पडायलाच लागला आणि मग.